लाडकी बहीण योजना नोव्हेंबरच्या सतराव्या हप्त्यासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे का? म्हणजे आपल्याला जो आता येणारा जो सतरावा हप्ता आहे, नोव्हेंबर महिन्याचा सतरा सतरावा हप्ता, या हप्त्यासाठी आपल्याला या सतराव्या नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी के वाय सी अनिवार्य असणार आहे का? का याच्यामध्ये आपल्याला सूट मिळू शकते? म्हणजेच किमान नोव्हेंबरचा हप्ता तरी आपल्याला विना के वाय सीचा मिळू शकतो का? कारण की तुम्हाला माहिती आहे अठरा नोव्हेंबरपर्यंतच के वाय सीची मुदत आहे. परंतु त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगितलं, ज्यांना पती किंवा वडील नाही आहेत तर अशा लाडक्या बहिणींनी काळजी करायची नाही अठरा नोव्हेंबरची. पण ज्यांच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहे, दुसरा आधार नंबर आहे, सर्व आहे, अशा लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरच्या आतच के वाय सी करायची आहे. पण या के वाय सीमुळे जर समजा एखाद्या लाडक्या बहिणीने के वाय सी त्या काही कारणानिमित्त राहिली असेल तर अनिवार्य राहील का? कशा संदर्भात? सतराव्या नोव्हेंबरच्या हप्त्या संदर्भात. बघा, यावर आधिकारिक सरकाराकडून कोणतीही अपडेट आलेली नाही, तीही बाब मी तुम्हाला पहिल्यांदा सांगालो आहे. परंतु एक आपला अंदाज आणि त्यानुसार गोष्टी घडतील असं अपेक्षित आहे. मग आता पुढे ठरवूयात. पण तरीही ज्यांच्याकडे सर्व सुविधा आहेत त्यांनी अठरा नोव्हेंबरच्या आत के वाय सी करा. आणि या महिन्याचा जी आर कधी येऊ शकतो तर त्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. पहिला मुद्दा, के वाय सी अनिवार्य राहील का? आता के वाय सी अनिवार्य राहणार, पण सतराव्या नोव्हेंबरच्याच हप्त्याला राहील का यावर बोलणार आहे बघा मी खास करून. अठरा नोव्हेंबर म्हणजे आता हार्डली आपल्याकडे पाच एक दिवस राहिलेत. आता बघा पाच एक दिवस राहिलेले आहेत, त्या पाच दिवसामध्ये अठरा नोव्हेंबर तारीख आपल्याजवळ येऊन ठेपलेली पण आहे. पाच दिवस पण जवळपास आता उरलेले नाहीत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, एक तीन चार दिवस पकडून जा. पण आता एक महत्त्वाची गोष्ट की ही के वाय सी अनिवार्य होईल का? सतराव्या हप्त्याला के वाय सी अनिवार्य होईल का? आता त्याच्यामध्ये पूरग्रस्तांसाठी पंधरा दिवस मुदत वाढ मिळणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे अठरा नोव्हेंबरच्या पुढे अठरा नोव्हेंबरच्या पुढे पंधरा दिवस मिळणार आहेत. किती दिवस? पंधरा दिवस. पण हे कुणाला मिळणार आहेत? जे पूरग्रस्त भागातील महिला आहेत किंवा ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना मिळणार आहे. पण वडील किंवा पती नाही यांच्यासाठी के वाय सी सध्या त्यांनी अठरा नोव्हेंबरच्या तारखेची काळजी करायची नाही बरं का. ज्यांच्याकडे पती किंवा वडील, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही त्यांनी काळजी करू नका अठरा नोव्हेंबरची, किमान एवढं तरी समजून घ्या. तुम्हाला जे आहे वाढून वेळ मिळेल. कसा अंदाज सांगालो मी, कारण की वेबसाईटवर दुरुस्ती केल्या जाणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या के वाय सीला वेळ लागणार आहे. दोन तीन दिवसामध्ये तर होणारच नाही, दोन तीन दिवसामध्ये वेबसाईटवरती अपडेटच येणार नाही आणि त्यानंतर पुढे त्यांना मिळणार, म्हणजे ऑब्व्हियसली अठरा नोव्हेंबरच्या पुढे जाणार त्यांना. पण मग याचा सतराव्या हप्त्यावर काय परिणाम होणार आहे? आणखी काय गोष्टी आहेत का? हो आहेत. जसं की बघा, सध्या वेबसाईट तात्पुरती बंद आहे, सुरू झाली की सांगणार, कारण त्याच्यावर काम चालू आहे. जर वेबसाईटवर काम चालू असेल त्यावेळेस वेबसाईट बंद राहते. त्याच्यावर काम कशात चालू आहे की ज्या लाडक्या बहिणीला पती किंवा वडील नाही त्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी तिथे नवीन पर्याय येणार आहेत, त्यासाठी वेबसाईट तात्पुरती बंद आहे, सुरू झाल्यावर लगेच सांगणार आहे. त्यानंतर काही टेक्निकल कारण आहे, म्हणजे वेबसाईटवर जो लोड येतो त्यामुळे वेबसाईट आजही क्रॅश होती बघा, त्यामुळे वेबसाईट ही एक टेक्निकल कारण आहेच. त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा लाडक्या बहिणीला सेकंड ओ टी पी जात नाही, म्हणजे पती वडील असताना पण त्यांना सेकंड ओ टी पी जातच नाही, तो देखील एक टेक्निकल कारण आहे ना आहे. त्यानंतर बघा दुसरा मुद्दा, लाखो लाडक्या बहिणींची अजूनही केवायसी करणे बाकी आहे. यामुळे पण जे आहे सतराव्या हप्त्याला एकंदरीत केवायसी अनिवार्य होईल का याच्यातनं अंदाज येतो. त्यानंतर बघा पाच दिवस केवायसीला उरलेले आहेत जवळजवळ, तर त्यामुळे एकंदरीत माझ्या मते तरी बरं का, माझ्या मते तरी किमान हा नोव्हेंबरच्या हप्त्याला तरी सूट मिळू शकते. म्हणजेच या हप्त्याला केवायसी अनिवार्य नसू शकते. पण तरीही ज्यांच्याकडे सर्व माहिती अवेलेबल आहे, माहिती अवेलेबल म्हणजे दुसरा आधार नंबर उपलब्ध आहे, त्यांनी मात्र अठरा नोव्हेंबरच्या आतच केवायसी करायची आहे. म्हणजे अनिवार्य नसणार वगैरे या कारणामुळे थांबायचं आहे का नाही. पण मी अंदाज सांगितला आहे तुम्हाला की ही सतरा नोव्हेंबरच्या संदर्भातली जी केवायसी आहे, जर जर सतरा नोव्हेंबरच्या हप्त्या ज्या संदर्भात जर समजा या गोष्टीमुळे जर का केवायसीला अनिवार्य जर का नाही केलं सरकारने तर त्याच्यामध्ये काही कोणाला आश्चर्य व्हायला नको. आणि ह्या कारणामुळे मलाही एकंदरीत वाटतंय की केवायसी यावेळेस तरी किमान सरकार सूट देऊ शकतो, पण मात्र डिसेंबरच्या महिन्यापासून लागू होऊ शकते केवायसी बंधनकारक. पण सध्या तरी कोणत्याही प्रकारची यावर शासनाकडून अपडेट आलेलं नाही, त्यामुळे नोव्हेंबरच गृहीत धरून चाला. पण ज्यांना सेकंड ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी काही काळजी करू नका, ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगत आहे. दुसरा मुद्दा बघा की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हे पण सांगू इच्छितो की जी आर येणार का या महिन्यामध्ये, तर संजय गांधी निराधार योजनेचा जी आर आला निधी मंजुरी संदर्भात, त्यामुळे याही योजनेचा जी आर येऊ शकतो. ही गुड न्यूज ठरू शकते, त्यामुळे चांगली बाब आहे. या महिन्याच्या शेवटी या योजनेचा देखील जी आर येऊ शकतो. म्हणजे थोडक्यात या महिन्यासाठी जी काही आपल्याला हे लागणार आहे म्हणजे केवायसी लागणार आहे ती बंधनकारक नसण्याची शक्यता आहे, पण मात्र ती एक आपला अंदाज आहे आणि त्यानंतर या महिन्याच्या शेवटला जी आर देखील येऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. हे दोन्ही मुद्दे मी तुमचे क्लिअर केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल या व्यतिरिक्त पण तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.